बघून कळलंच असेल तुम्हाला आज आपण कुठली रेसिपी बनवतोय. तर आज आपण बनवतोय अगदी प्रोटीनयुक्त लाडू, म्हणजे ड्रायफ्रूट्स लाडू बनवतोय आपण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर लाडू बनवण्यासाठी मी इथं 700 ग्रॅम खोबरं घेतलं आहे. तर ते खोबरं छान मी खिसून घेतलं आहे. 700 ग्रॅम इथं मी खारीक घेतली आहे. तर 1 किलो खारीक, त्यातल्या बिया निघून ही खारीक 700 ग्रॅम भरली आहे. तर इथं 700 ग्रॅम मी खारीक घेतली आहे. त्यानंतर मी इथं घेतलं आहे अर्धा किलोपेक्षा जास्त इतकं तूप. तर हे तूप वजनी प्रमाण म्हणाल तर 600 ग्रॅम इतकं तूप आहे. नंतर आपण घेतली आहे साखर. तर तुम्ही साखरच्या ऐवजी गूळसुद्धा वापरू शकता, पण मी इथं अर्धा किलो साखर घेतली आहे. 250 ग्रॅम काजू आणि 250 ग्रॅम इथं मी बदाम घेतलेत. नंतर मी घेतलं इथं 250 ग्रॅम डिंक आणि थोडं गव्हाचं पीठ. तर गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही शिंगाड्याचं पीठ किंवा अजून दुसरं पीठ तुम्हाला जे आवडत असेल ते पीठ यूज करू शकता, पण मी इथं गव्हाचं पीठ यूज केलेलं आहे. तर आता खारीकची छान आपल्याला पावडर का तयार करून घ्यायची. तर मी इथं मिक्सरमध्येच करते आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चक्कीतून सुद्धा करू शकता. आता जे आपण खोबरं खिसून घेतलं होतं ते सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये 1-2 फेर फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू बांधताना त्रास नाही होणार. आणि डिंक आपण कच्चाच मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर आता इथं मी साखरसुद्धा बारीक करून घेतली आहे मिक्सरवर, पिठी साखर. नंतर आपण खारीकसुद्धा बारीक करून घेतली आहे. खोबरंसुद्धा छान व्यवस्थित फिरवून घेतले 1-2 फेर, जेणेकरून लाडू आपल्याला छान बांधता येतील. आणि इथं कच्चाच डिंक मी मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही तळून घेतला तरीही चालेल, पण मी इथं कच्चाच डिंक घेतला आहे. आता एका कढईमध्ये काजू आणि बदाम व्यवस्थित असे भाजून घ्यायचेत कमी गॅसवर, खूप जास्त परतायचे नाहीये, फक्त थोडेसे परतून घ्यायचेत, आपल्याला खूप जास्त भाजून घ्यायचे नाहीये. नंतर खारीक आणि खोबरं दोघे मिक्स करून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही जर एकटी खारीकच भाजली तर ती गोड असल्यामुळे लवकर करपते, त्याच्यामुळे त्यात खोबरं टाकून व्यवस्थित भाजून घ्यायची. तर खारीक खोबरंसुद्धा आपल्याला खूप जास्त परतायचं नाहीये, अगदी थोडंफार गरम झालं की आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. तर याच पद्धतीने मी खारीक खोबरं भाजून घेते. तर तुम्ही बघू शकता खूप जास्त परतलेलं नाहीये. नंतर गव्हाचं पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर सर्वात मेन म्हणजे गव्हाचं पीठ आपल्याला भाजायचं. तर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी शिंगाड्याचं पीठ किंवा उडदाच्या डाळीचं पीठ, तुम्हाला जे पीठ आवडत असेल ते यूज करू शकता, पण मी इथं गव्हाचं पीठ वापरतेय. तर गव्हाचं पीठ इथं मी कोरडंच व्यवस्थित भाजून घेतलंय. त्यानंतर त्यात हळूहळू करून तूप घालतीये. तर जेवढं तूप घेतलं होतं तेवढं सर्व तूप आपण गव्हाचं पीठ भाजतानाच वापरणार आहे, जेणेकरून लाडू आपले दाताला चिटकणार नाही. तर अगदी कमी गॅसवर आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान आपलं गव्हाचं पीठ भाजतंय छान.
तर पूर्ण तुपातच आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघितलं असेल गव्हाच्या पिठाचा रंग अगदी बदलला आहे, पांढरट दिसत होता आधी, ते आता छान असं चॉकलेटी दिसायला लागलंय. तर व्यवस्थित असं गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. आता जे ड्रायफ्रूट आपण भाजून घेतले होते त्याची सुद्धा आपल्याला पावडर करून घ्यायची. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला खारीक खोबऱ्याची पावडर टाकून घ्यायची, जी आपण परतून घेतली होती. नंतर त्याच्यातच आपल्याला डिंक जो आपण घेतला होता बारीक करून, नंतर साखर. तर साखर वजनी प्रमाण म्हणाल तर इथं मी अर्धा किलो साखर वापरली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचा सुद्धा वापर करू शकता, पण इथे मी साखर घेतली आहे. तर सर्व साहित्य एका टोपात छान मिक्स करायला काढून घ्यायचं आहे. नंतर आपण जे ड्रायफ्रूट्सची पावडर तयार करून घेतली होती ती घालून घ्यायची. आता तुम्ही ड्रायफ्रूट्समध्ये तुम्हाला जे जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स घालू शकता, पण मी इथं काजू आणि बदाम घातलेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही अक्रोड घालू शकता, गोडंबी घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही वाढवू शकता प्रमाण. तर आता आपण जी कणिक भाजून घेतली होती ती पूर्ण या मिश्रणावर ओतून घ्यायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप खूप गरम असल्यामुळे हाताने मिक्स करायचं नाही आहे, चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर थोड्या वेळाने हाताने मिक्स केलं तरीही चालतं.
खाली खाली चाललंय ते मिक्सिंग मिक्सिंग होत.
तर इतक्या तुपात हे छान लाडू बांधले जातात व्यवस्थित. आणि जर तुमचे लाडू बांधतच नसतील तर तुम्ही थोडंसं तूप अजून घातलं तरीही चालेल.
Mixing mixing mixing.
तर माझे एवढ्या तुपामध्ये व्यवस्थित लाडू छान बांधता आले होते. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय.
पंख्या खाली चल बाई आता.
नंतर एक 2-3 मिनिटांना हाताने छान मिक्स करून घ्यायचं आणि लाडू बांधून घ्यायचे. तर अगदी सहज लाडू बांधता येतात. आणि तुमचं जर मिश्रण गार झालं, तुम्ही एकट्याने करत असणार तर थोडंसं लाडू बांधायला त्रास होत असल्यास तुम्ही थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता किंवा थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असे लाडू छोटे छोटे बांधून घ्यायचे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला अजून कुठले रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा.